Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. नाशिक अशोक नगर येथील खंडोबा मंदिरमध्ये चंपाषष्ठी उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक अशोक नगर येथील श्री खंडोबा मंदिरमध्ये चंपाषष्ठी उत्सव दोन हजार पंचवीस निमित्त महाप्रसाद व जागरण गोंधळाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते व रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान भाऊ देवरे व सौ वैशालीताई देवरे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित पश्चिम विधानसभा आमदार सीमाताई महेश हिरे व महेश हिरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी त्यांनी अशोकनगरमधील सर्व नागरिकांना चंपाषष्ठीच्या शुभेच्छा दिल्यात व महाप्रसाद घेतला. महाप्रसाद म्हणून बाजरीची भाकर, वांग्याचे भरीत होते. हा महाप्रसाद चार हजार नागरिकांनी घेतला व त्यानंतर संतोषवाणी जागरण गोंधळ पार्टीचे गोंधळाच्या कार्यक्रमाचा आनंद अशोकनगरमधील नागरिकांनी घेतला. यावेळी हजारोंच्या संख्येने भक्तजन उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
षष्टीच्या निमित्ताने राज्य कर्मचारी वसाहत इथे खंडेराव महाराज मंदिर, त्याचबरोबर शनी महाराज मंदिर आणि महालक्ष्मी माता मंदिर असं त्रिदेव मूर्तींचं इथे स्थान आहे. आणि आजचा दिवस म्हणजे तमाम महाराष्ट्रासाठी हा अत्यंत चांगला दिवस आपण मानतो. चंपाषष्ठी हा महाराष्ट्राचे कुलदैवत खंडेराव महाराज यांनी फणीमल्ल या राक्षसांवर विजय मिळवला सहा दिवस युद्ध करून आणि त्यामुळे प्रतिपदेपासून या दिवसापर्यंत आपण खंडेराव महाराजांचा उत्सव साजरा करत असतो.
पात्रीवर प्रसाद ठेवायचा आहे, पात्रीवर भरीत ठेवायचंय.
आज इथे रायगड प्रतिष्ठानचे समाधानजी देवरे, त्याचबरोबर वैशालीताई देवरे, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सातपूरचे, या सगळ्यांनी मिळून हा उत्सव इथे साजरा केलेला आहे.
दोन्ही लाईनच्या सेंटर मधून बाहेर निघायचंय. हॅलो, डिश घेऊन सेंटर मधून
बघत असाल अतिशय जल्लोष, जसं की आपण जेजुरीला जातो अशा पद्धतीचा भास इथे होतो आणि त्यामुळे अतिशय धार्मिक आणि उत्साहपूर्ण वातावरण तयार झाले. मी सर्व अ, नागरिकांना चंपाषष्ठीच्या मनापासून शुभेच्छा देते. येळकोट येळकोट जय.
आज या ठिकाणी चंपाषष्ठी उत्सव दोन हजार पंचवीस साजरा होत आहे. या परिसरातील सर्व खंडेराव भक्त मंडळ या ठिकाणी आलेले आहोत. त्रिदेवता मंदिर समिती तसेच रायगड प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने हा चंपाषष्ठी उत्सव साजरा होत आहे. तरी सर्व नागरिकांना आमच्या सर्व भजनी मंडळातर्फे त्रिदेवता मंदिर, सिद्ध हनुमान भजनी मंडळ, महारुद्र हनुमान भजनी मंडळ, त्याचप्रमाणे हनुमान ज्येष्ठ नागरिक संघ, संकटमोचन हनुमान मंदिर, या सर्वच परिसरातील संपूर्ण एकावन्न मंदिरं एकत्र करून ही समिती तयार झालेली आहे. आणि या समितीतर्फे दरवर्षी आम्ही चंपाषष्ठी उत्सव साजरा करतो. आता थोड्याच वेळात या ठिकाणाहून पालखी सोहळा निघेल आणि हा पालखी सोहळा निघाल्यानंतर हे पालखीचं जेव्हा मिरवणूक होईल त्यानंतर इथं महाआरती होत असते आणि महाआरती झाल्यानंतर लगेच या ठिकाणी जो खंडेराव महाराजांचा जो प्रसाद असतो, जी बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत असं चार हजार लोकांचा प्रसाद या ठिकाणी तयार केला आहे. तसंच या ठिकाणी संतोष वाणी जागरण गोंधळ, सुप्रसिद्ध असं जागरण गोंधळाचा कार्यक्रम दहा वाजेपर्यंत या ठिकाणी आहे. सर्व नागरिकांनी याचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे व सगळ्यांना मी चंपाषष्ठी उत्सव निमित्त सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.